पोलिसांना देतेस का खबर? तुलाच करतो बेखबर. कासिम इराणी, बिलाल इराणी, जग्गू इराणी, दारा इराणी या चार आरोपींनी तरुण मुलीचे अश्लील फोटो केले व्हायरल. अर्जदार मुलींनी खडकपाडा पोलिसांना केली विनंती वारंवार. डीसीपी अतुल झेंडे यांना भेटले बार बार. शेवटी डीसीपी अतुल झेंडे यांनी दिला आदेश. खडकपाडा पोलिसांनी एफ आय आर फाडला. त्या चार आरोपींना भारतीय न्याय संहितेच्या कलमात गाडला. उपविभाग प्रमुख म्हात्रे संदेश त्या तरुण मुलीच्या न्यायासाठी नेतृत्वास आले यस. कायदे कितीही कठोर बनवले तरीही महाराष्ट्रात महिलावर होणारे अन्याय थांबता थांबत नाहीत. केलेले कायदे हे पुरलेच नाहीत, कारण कायद्याचं भय हे उरलेच नाही. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एक निंदनीय आणि लज्जास्पद प्रकार तरुणीसोबत घडला आहे. तू आमच्या चोरी केलेल्या व्हिडिओज पोलिसांना पुरवतेस या संशयावरून त्या तरुणीचे अश्लील फोटो सोशल मीडियावर केले व्हायरल. त्या तरुणीची केली बदनामी. हा व्हायरल व्हिडिओ जेव्हा तिच्या भावाच्या मोबाईलवर आला तेव्हा त्या तक्रारदार मुलीच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि धाडसी मुलीने खडकपाडा पोलीस स्टेशन गाठले. पण खडकपाडा पोलीस स्टेशनात त्या मुलीची तक्रार दाखल केली जात नव्हती, हे तितकेच खरे. कायदा काय सांगतो आणि पोलीस काय करतात? अहो, त्या तरुण मुलीला डीसीपी अतुल झेंडे यांच्या ऑफिसला जाऊन तिच्या पायांच्या चपला घासाव्या लागल्या, तेव्हा कुठं खडकपाडा पोलीस झोपलेले जागे झाले आणि त्या मुलीचा जबाब घेतला गेला. खडकपाडा पोलीस हे इमानी आणि इतबारे काम करतात हे आता ठाऊक झाले. पोलिसांनी तात्काळ मुख्य आरोपी कासिम हैदर इराणी उर्फ दारा अली जाफरी वय चौतीस, बिलाल सिराज इराणी अंदाजे वय पस्तीस, जगू पायस इराणी वय चाळीस आणि दारा अली इराणी वय एकोणीस वर्ष यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम तेवीस, कलम सत्याहत्तर, कलम तीनशे बावन्न, कलम तीनशे एकावन्न पोट कलम दोन, तीनशे छप्पन्न पोट कलम दोन आणि तीन पोट कलम पाच या कलमांतर्गत आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला खरा, पण अटक कधी? परंतु त्या तक्रारदार तरुण मुलीस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपविभाग प्रमुख संदेश म्हात्रे यांनी मोलाची कामगिरी करून तक्रारदार मुलीची न्याय मागण्यासाठी हिंमत वाढवली. काही महिला पदाधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल होण्या अगोदर दिलेली ही प्रतिक्रिया.
क्यों खड़कपाड़ा पुलिस स्टेशन में आना पड़ा? क्या हुआ था? क्या कहेंगे आप?
ईरानी लोग ने मेरे साथ झगड़ा किया तीन दिन से मेरे घर वालों को प्रॉब्लम दे रहे, मुझे टॉर्चर कर रहे, बोलते तुम पुलिस को खबर देते हो. तो फिर हम डी सी पी के pass गए, डी सी पी साहब ने हमें यहाँ भेजा. ये लोग सब चोरी करते, क्या करते हैं और मुझे खबरें ठहरा रहे. मैं पुलिस की मदद करती हूँ, इसीलिए ये लोग को लगा कि मैंने ये सब चाड़ी ये सब किया, ये लोग ने मुझे टॉर्चर कर रहे. और फोटो वोटो तीन चार साल पहले का है, अभी वायरल कर रहे. एक को सजा मिलेगा तो आगे चल के कोई ऐसा नहीं करेगा. अब देखेंगे ये लोग ऑब्जेक्शन उठाएंगे कि नहीं. आगे चल के भी मेरे दो तीन कंप्लेंट पड़े हुए हैं, ये लोग ने ऑब्जेक्शन नहीं उठाया. डी सी पी के पास जाएंगे अगर उन लोग ने कुछ नहीं किया तो. मैं तीन दिन से आ रही हूँ, देखते हैं. अभी कंप्लेंट लिया है मेरा, अभी तक एफ आई आर नहीं दिया, नहीं दिए. अगर मेरे लिए इंसाफ नहीं करेंगे तो मैं अनशन पे बैठ जाऊंगी.
ताई, काय नाव आहे आपलं आणि ह्या आंबोलीच्या महिलेला अश्लील फोटो तिचे वापरून व्हायरल केलेले आहेत आणि एफ आय आर दाखल करण्यासाठी अठ्ठेचाळीस तास लागतात. एकीकडे गृहमंत्री म्हणतात आमच्या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत आणि इकडं एफ आय आर दाखल करण्यासाठी अठ्ठेचाळीस घंटे लागतात. कसं बघता याकडे?
साहेब, मी ओरिजिनल पोलीस मित्र आहे आणि एक कट्टर शिवसैनिक आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटामध्ये आहे. ही महिला माझ्याकडे आली होती. आज तीन दिवस झाले पोलीस स्टेशनमध्ये ही चकरा घालते, पण पोलीसवाले काही हिची कंप्लेंट घेत नाहीत. तर आज आमचे डीसीपी साहेब अतुल शिंदे, अतुल झेंडे साहेब आहेत ना, ह्या त्यांच्याकडे गेल्या तेव्हा त्या साहेबांनी सांगितलं की कारवाई अशी कशी नाही घेतली.
अतुल झेंडे.
म्हणून त्या साहेबांच्या बोलण्यावरती आज हिची तक्रार नोंद झाले. एफ आय आर असं लिखित लिहून घेतले. बोलले अजून एक तासानंतर तू ये आणि एफ आय आर घेऊन जा. पण आता पाच तास झाले आम्ही इथे पोलीस स्टेशनला उभे, पण अजूनपर्यंत काही हिला एफ आय आर कॉपी दिलेली नाहीये. पण असं कसं चालणार? गृहमंत्री साहेब करतात काय? आज हिच्यावर अत्याचार होतोय, उद्या आमच्यावर होईल, आमच्या मुलीबाईंवर होईल. आज माझ्या मुली पण, मला पण तीन मुली आहेत, कॉलेज शिकतायत. उद्या असं नाही का बाबा आमच्यावर होता होता आमच्या मुलांवर झालाय. गृहमंत्री साहेब करतात काय? मंत्री साहेब काय बोलतात? महिला सुरक्षित आहेत. कुठं महिला सुरक्षित आहेत? महिला सुरक्षित कुठे आहेत ते आम्हाला दाखवा. आता आम्ही एक नाही, दोन नाही, तिघी जणी आहोत. पुऱ्या महिला घेऊन येऊन इथं पोलीस स्टेशनला जमा होणार आणि आम्ही उपोषण करणार त्या आरोपीला अटक नाही केली तर.
आता या तक्रारदार महिलेने आरोपी विरोधात केलेली तक्रार आणि तपास अधिकारी अर्जुन दांडेगावकर यांनी लावलेले कलम आरोपींना गजाआड टाकतात की पोलिसांनी केलेल्या तपासाअंती टेबल जामीन मिळतो की महिलांना सुरक्षा, हे पाहणे तितकेच महत्वाचे ठरू शकणार आहे. ब्युरो रिपोर्ट, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, खडकपाडा, कल्याण. दर्शक बांधवांनो, ह्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.